मित्रांनो नमस्कार. विन doghantli hi tutena या मालिकेच्या 25 जानेवारीच्या भागामध्ये आपल्याला खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता हे सगळं मंदाकिनीनेच केलेलं असतं, पण आता तिकडे अधिराला वाटत असतं की मला डिवोर्सची नोट रोहननेच पाठवलेली आहे, कारण की त्या दोघांचे भरपूर दिवस झाले त्यांचे भांडणं झाले होते. तर हे सगळं मंदाकिनीनेच केलं होतं, कारण की तिला वाटत होतं की आदिरासारखी मुलगी ना माझ्या घरात नकोच आहे, कारण की इथं जास्तीचा खर्च, आमचं वर्षभराचं तितक्या खर्चात सगळं भागतंय, तिचा इतक्या एका महिन्याचा खर्च आहे आणि काम वगैरे तर काहीच करत नाही, फक्त राडा घालत राहते. त्याच्यामुळे मंदाकिनीला ती सून म्हणून नकोच असते. पण तिकडे आदिराला वाटत असतं की हे सगळं रोहनच पाठवलं आहे, त्याच्यामुळे तिनं जीव घेणे असा प्रकार पण घरच्यांना दाखवला. एकदम बिल्डिंगवर गेली की म्हणू लागली की आता मला जगायचंच नाही, कारण की रोहनसारखा मुलगा, माझ्यावर इतकं प्रेम असणारा मुलगा जर मला नोटीस पाठवू शकतो तर माझ्या जीवनाला अर्थच काय. ते सगळेजण त्याची समजूत काढतात आणि तिथे मात्र सगळेजण स्वानंदीलाच बोलतात, कारण की ती अर्पिता तर समोर समोर तर त्या डायरेक्टली स्वानंदीला म्हणू लागते, हे सगळं ना फक्त हिच्यामुळेच घडतंय, नाही ही जर आपल्या घरात आली नसती तर आदिरा आणि रोहनचं लग्न झालंच नसतं, हिचं लग्न जर नसतं झालं तर सगळा काही दोष स्वानंदीलाच भेटतो. समोर तर मात्र स्वानंदीवर अजूनच जास्त चिडतो, तिची मात्र काही खेर करत नाही. तर त्यावेळी स्वानंदी रागारागातच इकडं त्यांच्या घरी येते. त्यावेळी तिच्या आई मंदाकिनी, बाबा आणि त्यावेळी मात्र रोहन तिथे असतो. स्वानंदी डायरेक्टली जाते आणि त्याच्या कानाखालीच मारते, म्हणू लागते की काय रे रोहन, तू आदिराला घटस्फोट देतोय, इतका कितीक मोठा गुन्हा केला आहे तिनं, जरा मला तरी सांग. पण आता मंदाकिनीला हे सगळं माहीत नसतं, ती म्हणू लागते अरे रोहन तू अगदी बरोबर केलं आहे, त्यांनी काहीच चुकीचं केलेलं नाही. पण ज्यावेळी आता स्वानंदी सांगू लागते तिनं स्वतःचा जीव घ्यायला निघाली होती, आम्ही जर थोड्या वेळासाठी जर तिच्याकडे गेलो नसतो ना तर ती आतापर्यंत या जगातूनही गेली असती. तर त्यावेळी रोहनला मात्र घरच्यांना सगळ्यांना मंदाकिनी सगळ्यांना धक्का बसतो. तर स्वानंदी मात्र खूप रडत असते, कारण की तिला मात्र ह्या सगळ्याचा दोष भेटलेला असतो आणि हे सगळं रोहनच केले तिलाही असं वाटत असतं. पण त्यावेळी रोहन म्हणू लागतो, अगं ताई तू काय बोलती, मी असं नोटीस वगैरे आदिराला कधी पाठवणार नाही, माझ्या स्वप्नात देखील नाही, आणि मी तिला कशाला नोटीस वगैरे पाठवू म्हणून रोहन मात्र स्वानंदीला सांगत असतो. त्यावेळी मग स्वानंदी म्हणू लागते, रोहन तू तर म्हणतो तो नोटीस वगैरे काहीच पाठवलं नाही, तर नेमकं हे मग झालंय कसं, काहीतरी घरी आल्याशिवाय आदिराही मात्र ते एक्सेप्ट करणार नाही. तिने जेव्हा बघितलंय ना तेव्हाच मात्र तिने इतकं टोकाचं पाऊल उचललं होतं. तर त्यावेळी आता स्वानंदीचे बाबा म्हणू लागतात, आपल्या घरात फक्त एकच व्यक्ती आहे, दुसरं कोण करणार, हे सगळं ना हिनंच केलं असेल. तर त्यावेळी मंदाकिनी तर जास्तच घाबरून जाते. स्वानंदीला तर काय करावं कळतच नसतं, आता हिला काही करावं तर ही माझी आई आहे. त्यावेळी स्वानंदीचे बाबा खूप चिडून तिच्या आईजवळ येतात आणि म्हणू लागता की खरंच मंदाकिनं आता तुला काय बोलावं मला काही कळतच नाही, आता तू रोहनच्या डोक्यावर हात ठेव
आणि त्याची शपथ घेऊन सांग की हे सगळं तू केलेलंच नाही आहे म्हणून. पण त्यावेळी मंदाकिनी फक्त इकडे तिकडे बघत राहते, ती काहीच कोणाला बोलत नाही. तर सगळ्यांना समजून जाते की हे सगळं मंदाकिनीने म्हणजे आईनंच केलेलं आहे. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.